एका दूरच्या जंगलात एक लहान सिंह राहत होता. त्याचे नाव होते शेरू. शेरू खूप चंचल आणि खेळकर होता, पण त्याला धाडस आणि पुढाकार घेण्याची क्षमता कमी होती. तो नेहमी दुसऱ्या प्राण्यांच्या मागे चालायचा आणि भीतीपणामुळे नवनवीन गोष्टी करत नाही. एक दिवस जंगलात जोरदार पाऊस पडला. नद्या भरून येऊ लागल्या आणि जंगलातील छोट्या प्राण्यांचा जीवनसाथी असलेला श्रीमंत नदीचा प्रवाह अत्यंत घातक झाला. नदीच्या काठावर अनेक प्राणी अडकले. त्यात काही लहान मुले, बॅगबॉन्स आणि काही पक्षी देखील होते. सगळे प्राणी भयभीत झाले. कोणी पुढे जायचं धाडस करत नव्हतं. सगळ्यांना वाटत होतं कोणतरी इथे येईल आणि मदत करेल, पण कोणालाच माहीत नव्हतं की मदत कशी करायची. शेरूने सुरुवातीला मागे हटून पाहिले, पण त्याला नजरेसमोर आले की एक लहान हरणाचा गट प्रवाहात अडकला होता आणि पाण्याने त्याला वाहून नेण्याचा धोका होता. शेरूच्या मनात एक विचार आला, जर मी काहीतरी केलं नाही तर हे प्राणी वाचणार नाहीयेत. त्या क्षणी शेरूमध्ये अडचणीत पुढाकार घेण्याची जाणीव जागृत झाली. तो नदीच्या काठावर जाऊन विचार करू लागला की कशी मदत करता येईल. त्याने निरीक्षण केले की नदीच्या एका किनाऱ्याच्या जवळ काही मजबूत दगड होते, ज्यावरून तो आणि इतर प्राणी सुरक्षित पाऊल टाकू शकतात. शेरूने पहिले पाऊल घेतले. तो धाडसाने नदीच्या प्रवाहाजवळ गेला. पाण्यात जाऊन लहान हरणाला पाठीवर घेतले आणि सुरक्षित किनाऱ्यावर आणले. सुरुवातीला प्रवाहाचा दाब खूप होता, पण शेरूने धैर्य आणि चिकाटीने प्रयत्न चालू ठेवला. त्या क्षणी इतर प्राणी शेरूला पाहून प्रभावित झाले. तेही प्रेरित झाले आणि मदतीस आले. काही हरणे, सस्तन प्राणी आणि पक्षी शेरूच्या सोबत राहून नदीतून सुरक्षित मार्ग काढला. शेवटी सर्व प्राणी सुरक्षित झाले. शेरूने त्या दिवशी शिकले की अडचणींच्या वेळी पुढाकार घेणं म्हणजे केवळ स्वतःसाठी नव्हे, तर इतरांसाठीही जीवन वाचवणे होतं. पुढाकार घेण्याची हिंमत ही मनातली भीतीवर मात करण्यातून येते. त्या अनुभवामुळेच शेरूचा बदल झाला. तो केवळ खेळकर आणि मागे राहणारा प्राणी राहिला नाही, तर जंगलात धाडसी आणि विश्वासार्ह नेता बनला. प्राणी आता त्याच्यावर विश्वास ठेवू लागले आणि जंगलात एखादी अडचण आली की शेरू पुढे येत असे. अखेरीस शेरूची गोष्ट आपल्याला शिकवते की भीती असली तरी पहिले पाऊल टाकणं गरजेचं आहे. अडचणीत पुढाकार घेतल्याने इतरांना देखील धैर्य मिळतं. छोट्या प्रयत्नाने देखील मोठे बदल घडवता येतात. ज्या प्राण्याने सुरुवातीला भीती घेतली, त्याने धाडसाने पुढाकार घेतल्यामुळे संपूर्ण जंगलाचे जीवन वाचवले आणि हेच आहे खरे धैर्य, अडचणींच्या वेळी घाबरून न राहता पाऊल टाकणे.